श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जानेवारीमध्ये या तीन राशींची होणार सोनं अन चांदी, नशिबी पैसाच पैसा अन गडगंज श्रीमंती. करिअरमध्ये मिळेल मोठं यश. वैदिक पंचांगानुसार दोन हजार सव्वीस सालाच्या जानेवारी महिन्यात चार ग्रह आपली रास बदलणार आहेत. सर्वात आधी चौदा जानेवारीला ग्रहांचा राजा सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. त्यानंतर ग्रहांचा सेनापती मंगळ मकर राशीत गोचर करेल. तसेच सतरा जानेवारीला बुध ग्रहही मकर राशीत येईल. शेवटी धनाचा कारक शुक्र ग्रह देखील मकर राशीत प्रवेश करेल. या सर्व ग्रहांमुळे मकर राशीत चतुर्ग्रही योग तयार होणार आहे. या चार ग्रहांच्या हालचालीमुळे काही राशींसाठी चांगले दिवस सुरू होऊ शकतात. करिअर आणि व्यवसायात प्रगती मिळण्याची शक्यता आहे. चला जाणून घेऊया या भाग्यवान राशी कोणत्या आहेत. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. पहिली भाग्यवान रास आहे मेष राशी. चार ग्रहांचे गोचर मेष राशीच्या लोकांसाठी करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने फायदेशीर ठरू शकते, कारण हे गोचर तुमच्या राशीच्या कर्मभावात होणार आहे. त्यामुळे या काळात कामधंद्यात प्रगती होईल. नोकरी करणाऱ्यांना इन्क्रिमेंट, बोनस किंवा पदोन्नतीची आनंदाची बातमी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ नवीन डील, भागीदारी आणि नफ्याचा राहील. तसेच नवीन काम सुरू करण्यासाठीही हा काळ अनुकूल आहे. या काळात वडिलांशी असलेले नाते अधिक मजबूत होईल. मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत अनुकूल ठरू शकतो.
षडाष्टक योगामुळे त्यांचा आत्मविश्वास बळकट होईल आणि निर्णय क्षमतेत वाढ जाणवेल. नवीन काम सुरू करण्याचे धाडस मिळेल. व्यवसायात मोठ्या लाभाची शक्यता असून आर्थिक स्थिती सुधारेल. करिअरमध्ये उच्च पद मिळण्याची दारे उघडू शकतात. प्रयत्नांना योग्य यश मिळण्याचा काळ आहे. हे दुर्मिळ राजयोग फायदेशीर ठरू शकतात. या काळात वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ होतील. व्यक्तिमत्वाला उजळवण्याचा आणि जीवनातील महत्त्वाच्या क्षेत्रात ओळख निर्माण करण्याचा हा काळ आहे. या काळात नोकरी किंवा व्यवसायात नवीन यश आणि सकारात्मक बदल दिसू शकतात. देशांतर्गत किंवा परदेशात प्रवास करू शकता. आर्थिक लाभाचे नवीन मार्ग समोर येतील. जुन्या गुंतवणुकीतून लाभ मिळू शकेल. या काळात नोकरी करणाऱ्या व्यक्तींना पदोन्नती मिळू शकते. व्यावसायिकांना लक्षणीय आर्थिक फायदा होऊ शकतो. मेष राशीच्या लोकांसाठी नववर्षाची सुरुवात आशादायक ठरणार आहे. आतापर्यंत ज्या गोष्टी मनातच अडकून पडल्या होत्या त्या प्रत्यक्षात आणण्याचं धैर्य या काळात मिळेल. आत्मविश्वास वाढेल आणि निर्णय घेण्याची क्षमता अधिक मजबूत होईल. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांची दखल घेतली जाऊ शकते, तर व्यावसायिकांसाठी नवीन करार किंवा आर्थिक लाभाची शक्यता आहे. मेहनत करणाऱ्यांना अखेर यशाचं फळ मिळेल. आर्थिक स्थिती हळूहळू मजबूत होत जाईल आणि भविष्यासाठी नवे प्लॅन आखले जातील. मेष राशीसाठी सूर्याचा नक्षत्र बदल करिअरमध्ये उंच भरारी घेण्याचा कालखंड मानला जात आहे. दीर्घकाळ प्रतीक्षा असलेली संधी मिळू शकते. वरिष्ठांकडून कौतुक, कार्यस्थळी आपली भूमिका अधिक मजबूत होणे आणि आपल्या मतांना महत्त्व प्राप्त होणे यामुळे आत्मविश्वास वाढणार आहे. आर्थिक बाजू सुधारेल आणि अडकलेला पैसा मिळण्याचे संकेत बलवान आहेत. दोन हजार सव्वीस हे वर्ष कठोर परिश्रम, स्पर्धा आणि करिअर क्षेत्रात नवीन संधी घेऊन येईल. वर्षाच्या सुरुवातीला कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढतील आणि दबाव जाणवेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती किंवा भूमिका बदल मिळू शकेल. घाईघाईने घेतलेल्या निर्णयांमुळे नुकसान होऊ शकते. वर्षाच्या मध्यभागी करिअरबद्दल अनिश्चितता असेल. स्पर्धात्मक परीक्षा आणि मुलाखतींसाठी वेळ अनुकूल असेल. वर्षाचा उत्तरार्ध स्थिरता आणेल आणि कठोर परिश्रम फळ देईल. जानेवारी दोन हजार सव्वीस हा महिना हा एक व्यस्त महिना असेल. धावपळ करावी लागू शकते. कामावर मोठा बदल होण्याची शक्यता आहे किंवा तुमच्या खांद्यावर एक नवीन जबाबदारी येऊ शकते. सुरुवातीला हे ओझे वाटू शकते, परंतु तुम्ही हळूहळू ते व्यवस्थापित कराल. मेष राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार सव्वीसचे पहिले पाऊल अत्यंत लाभदायी ठरेल. जानेवारी महिन्यात तुमच्या राशीचा स्वामी मंगळ आणि गुरुची शुभ दृष्टी तुमच्या धनस्थानावर असेल. यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून अडकलेले पैसे अनपेक्षितपणे परत मिळतील. शेअर बाजार किंवा रिअल इस्टेटमध्ये केलेली गुं जुनी गुंतवणूक या महिन्यात दुप्पट नफा देऊ शकते. घर किंवा जमीन खरेदी करण्याचे तुमचे स्वप्न जानेवारीत मार्गी लागेल. व्यावसायिक क्षेत्रात तुम्हाला एखादी मोठी भागीदारी किंवा नवीन प्रकल्प मिळू शकतो, ज्यामुळे वर्षभर पैशांचा ओघ सुरू राहील. या महिन्यात प्रवासाच्या चांगल्या संधी मिळतात, परंतु थकवा सोबत असेल. उत्पन्न स्थिर राहील तर खर्च देखील वेगाने वाढू शकतो, म्हणून तुमच्या बजेटवर लक्ष ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. घरात आणि कुटुंबात छोट्या छोट्या गोष्टींवरून राग येऊ नये. या काळात तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ होतील. तुमच्या व्यक्तिमत्वातही सुधारणा होईल. नोकरी करणाऱ्यांना पगारवाढ, बोनस किंवा पदोन्नतीची चांगली बातमी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा नवीन करार, भागीदारी आणि नफ्याचा काळ असेल. तथापि तुम्ही काही निर्णय काळजीपूर्वक घ्यावेत. या काळात तुम्ही देशांतर्गत आणि परदेशात प्रवास देखील करू शकता. तथापि तुम्ही शनीच्या साडेसातीच्या प्रभावाखाली आहात, म्हणून तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. जानेवारीमध्ये सूर्य, बुध, शुक्र आणि मंगळाचे संक्रमण मेष राशीला फायदेशीर ठरेल. कायदेशीर बाबींमध्ये तुम्हाला विजय मिळू शकेल. व्यावसायिकांना चांगली बातमी मिळू शकते.
मालमत्तेतील पूर्वीची कोणतीही गुंतवणूक तुमची आर्थिक स्थिती मजबूत करेल. तुम्हाला कामासाठी प्रवास करावा लागू शकतो. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. पंचग्रही योगाची निर्मिती तुमच्यासाठी चांगले दिवस आणू शकते. हा योग तुमच्या करिअर आणि व्यवसायाच्या क्षेत्रात तुमच्या गोचर कुंडलीत तयार होईल. त्यामुळे या काळात तुम्हाला तुमच्या कामात आणि व्यवसायात प्रगती दिसेल. सन्मान आणि करिअरमध्ये वाढ होण्याची शक्यता देखील आहे. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना पदोन्नती, बोनस किंवा पदोन्नतीची चांगली बातमी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा नवीन करार, भागीदारी आणि नफ्याचा काळ असेल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना त्यांना इच्छित ठिकाणी बदली देखील मिळू शकते. मेष राशीच्या लोकांना सूर्यगोचराच्या परिणामामुळे कार्यक्षेत्रात यश मिळेल. तुम्हाला मेहनतीचे फळ मिळेल आणि प्रयत्न यशस्वी होतील. जे लोक सरकारी नोकरीची तयारी करत आहेत त्यांना आनंदाची बातमी मिळू शकते. तुमच्या आयुष्यात आर्थिक सुधारणा होईल. ग्रहांच्या या प्रभावामुळेच मानवी आयुष्यात चढ उतार येतात असे ज्योतिष्य अभ्यासकांचे मत आहे. गुरु हा ग्रह ज्ञान, समृद्धी आणि भाग्याचा कारक मानला जातो, ज्याच्या कृपेने आयुष्यात सुख शांती येते. तर शनी हा कर्माचा दाता मानला जातो. शनीच्या स्थितीनुसार व्यक्तीला तिच्या कर्माचे फळ मिळते, ज्यामुळे आयुष्यात शिस्त आणि संघर्षातून यश प्राप्त होते. शुक्र हा ग्रह प्रेम, ऐश्वर्य आणि कलात्मकतेवर प्रभाव पाडतो. कुंडलीतील ग्रहांच्या दशा आणि गोचर यामुळे आयुष्यातील महत्त्वाच्या घटना जसे की विवाह, करिअर आणि आरोग्य यामध्ये बदल घडतात. जरी कर्म श्रेष्ठ मानले जात असले तरी ग्रहांची अनुकूलता मनुष्याला ध्येय गाठण्यासाठी पूरक वातावरण निर्माण करण्यास मदत करते. जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये तयार होत असलेले हे राजयोग मेष राशीच्या व्यक्तींसाठी काही अनपेक्षित संधी घेऊन येऊ शकतात असा अंदाज आहे. आर्थिक बाबतीत अचानक लाभाच्या शक्यता बोलल्या जातात. विशेषतः पूर्वी केलेल्या प्रयत्नांचे फळ मिळण्याची चिन्हे असू शकतात. नोकरी करणाऱ्यांसाठी कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढण्यासोबतच मान सन्मान मिळण्याची शक्यता दिसते. तर व्यावसायिकांसाठी नवीन संपर्क किंवा विस्ताराच्या संधी समोर येऊ शकतात. काहींना परदेशाशी संबंधित काम, प्रवास किंवा करार यामध्ये प्रगती जाणवू शकते. मात्र शनीच्या प्रभावामुळे आरोग्य आणि ताणतणावाकडे दुर्लक्ष न करता संतुलन राखण्याचा सल्ला ज्योतिषीय दृष्टिकोनातून दिला जातो. दुसरी भाग्यवान राशी आहे तूळ राशी. चार ग्रहांचे राशी परिवर्तन तूळ राशीच्या लोकांसाठी सकारात्मक ठरेल, कारण हे गोचर तुमच्या राशीच्या चतुर्थ भावात होणार आहे. त्यामुळे या काळात तुम्हाला भौतिक सुखांची प्राप्ती होईल. तुम्ही वाहन किंवा मालमत्ता खरेदी करू शकता. नोकरीत पदोन्नती, पगारवाढ किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात नवीन ग्राहक, चांगले व्यवहार आणि नफ्याचे संकेत दिसतील. या काळात तुम्हाला पितृक संपत्तीचा लाभ होऊ शकतो. तसेच आई आणि सासरच्या लोकांसोबतचे नातेही चांगले राहील. दुर्मिळ युती राजयोग चांगला ठरू शकतो. या काळात वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतात. शिवाय कौटुंबिक जीवन शांतता, आनंद आणि सहकार्याने भरलेले असेल. मानसिक समाधान मिळेल. कामाच्या ठिकाणी प्रतिष्ठा वाढेल. सामाजिक दर्जा मजबूत होईल. या काळात बेरोजगार व्यक्तींना नोकऱ्या मिळू शकतात. व्यावसायिकांनाही लक्षणीय आर्थिक लाभ होऊ शकतात. नवी उपक्रम सुरू करण्यासाठी हा चांगला काळ आहे. सर्जनशील योजना आणि गुंतवणूक यावेळी फायदेशीर ठरू शकतात. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्या कारकिर्दीत संतुलन आणि सहकार्य दर्शवते. सुरुवातीला टीमवर्क फायदेशीर ठरेल. नोकरीत पदोन्नतीची शक्यता आहे. व्यवसायात भागीदारी फायदेशीर ठरेल. निर्णय घेण्यास उशीर केल्याने नुकसान होऊ शकते. वर्षाच्या मध्यात कामाचा दबाव वाढेल. स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश मिळण्याचे संकेत आहेत. वर्षाच्या अखेरीस समाधान मिळेल. जानेवारीचा महिना तूळ राशींच्या जीवनाचा कामाचा ताण आणि जबाबदाऱ्या थोड्या जास्त येऊ शकतात. तथापि वेळ पुढे सरकत असताना त्या कमी होतील. खर्चावर लक्ष ठेवणे महत्त्वाचे असेल. नातेसंबंधांमध्ये संतुलन राखणे ही तुमची जबाबदारी असेल. आरोग्य सामान्य राहील, परंतु ताण टाळा. शनी आणि शुक्र यांची हालचाल तूळ राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरेल. सरकारी नोकरी करणाऱ्यांना काही चांगली बातमी मिळू शकते. व्यवसायाची परिस्थिती चांगली राहण्याची अपेक्षा आहे. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. तुमची आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा सुधारू शकते. जानेवारीमध्ये सूर्य, बुध, शुक्र आणि मंगळाचे होणारे भ्रमण तूळ राशीच्या लोकांसाठी फायदेशीर मानले जाते. वर्षानुवर्ष रखडलेले तुमचे काम वेग घेईल. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. तुमच्या आईच्या आरोग्याबाबत तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. हा दिवस व्यावसायिकांसाठी खूप शुभ मानला जातो. तूळ राशीच्या लोकांसाठी पंचग्रही योग शुभ ठरू शकतो. हा योग तुमच्या राशीच्या चौथ्या घरात बनत आहे, त्यामुळे या काळात तुम्हाला भौतिक सुखसोयींचा अनुभव येऊ शकतो. तुम्ही वाहन किंवा मालमत्ता देखील खरेदी करू शकता. या योगामुळे तुमचा आदर आणि सामाजिक प्रतिष्ठा देखील वाढेल. हा काळ तुमच्या व्यक्तिमत्वाला बळ देण्याचा आणि जीवनातील महत्त्वाच्या क्षेत्रात तुमची ओळख निर्माण करण्याचा देखील आहे. रिअल इस्टेट, मालमत्ता आणि रिअल इस्टेटशी संबंधित व्यवसायात गुंतलेल्यांना मोठा फायदा होऊ शकतो. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष आर्थिक स्थैर्याचे असेल. जानेवारी महिन्यात शुक्र ग्रहाची कृपा तुमच्यावर राहील, ज्यामुळे भौतिक सुखसोयींमध्ये वाढ होईल. तुम्ही स्वतःचे नवीन घर किंवा अलिशान वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा काळ सर्वोत्तम आहे. व्यवसायात एकापेक्षा जास्त मार्गांनी पैसा येईल. आर्थिक नियोजन अधिक चोख झाल्यामुळे तुम्ही मोठी बचत करू शकाल. जानेवारीत तुम्हाला कुटुंबातील वरिष्ठांकडून एखादे मौल्यवान गिफ्ट किंवा आर्थिक मदत मिळू शकते. तुमची जीवनशैली उंचावण्यासाठी हा महिना मैलाचा दगड ठरेल. दोन हजार सव्वीस तूळ राशीच्या लोकांसाठी सर्व क्षेत्रात शुभ परिणाम घेऊन येईल. चित्त नक्षत्र, स्वाती नक्षत्र आणि विशाखा नक्षत्रात जन्मलेले स्त्री पुरुष वर्षभर भाग्यवान असतील. त्यांना यश, प्रसिद्धी, करिअर बदल आणि परदेश प्रवासाचे वरदान मिळेल. विशेषतः तूळ राशीतील विद्वान, पुजारी, मठ, धार्मिक विचारवंत आणि वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना विपुल संपत्तीचा फायदा होईल. तूळ राहूच्या लोकांसाठी ही चाल नशिबाने होईल आणि शत्रूंवर विजय मिळवून देईल. नियती दीर्घकाळापासून रखडलेले काम आता जलद गतीने पूर्ण होईल. नशीब पूर्णपणे तुमच्या सोबत असेल, जे प्रत्येक क्षेत्रात यश मिळवून देईल. नातेसंबंध, कौटुंबिक आणि प्रेमाचे संबंध चांगले राहतील. वाद मिटतील आणि शांततेचे वातावरण निर्माण होईल. आरोग्य, आरोग्याशी संबंधित जुनाट समस्यांवर मात करता येईल. तुम्हाला ऊर्जावान वाटेल. हा राजयोग तूळ राशीच्या लोकांसाठी चांगला काळ घेऊन येऊ शकतो. हा राजयोग तुमच्या राशीच्या कर्मभावात तयार होतो. यामुळे तुमच्या कामात, व्यवसायात लक्षणीय प्रगती होईल. नोकरी करणाऱ्यांना ऑफिसमध्ये त्यांच्या कामाबद्दल प्रशंसा आणि वरिष्ठांकडून पूर्ण पाठिंबा मिळेल. सरकारी किंवा प्रशासकीय पदांवर असलेल्यांनाही लक्षणीय फायदा होऊ शकतो. व्यावसायिकांना आर्थिक लाभ आणि त्यांच्या व्यवसायांचा विस्तार होऊ शकतो. नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी हा काळ अनुकूल ठरणार आहे. आणि तिसरी भाग्यवान रास आहे मकर राशी. तुमच्यासाठी या चार ग्रहांचे गोचर फायदेशीर ठरू शकते, कारण हे गोचर तुमच्या राशीच्या लग्न भावात होणार आहे. त्यामुळे या काळात तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुम्हाला मान सन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल. कुटुंब आणि मित्रांच्या सहकार्यामुळे तुमचे प्रयत्न अधिक यशस्वी ठरतील. या काळात तुमचे व्यक्तिमत्व इतरांना प्रेरणा देणारे ठरेल आणि नव्या भागीदारीच्या संधी मिळू शकतात. तसेच विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येण्याचीही शक्यता आहे. मकर संक्रांती दोन हजार सव्वीसच्या आधी मकर राशीच्या लोकांना आनंद आणि संधीची लाट येईल. सात जानेवारी रोजी सूर्याचे नक्षत्र बदल आणि अकरा जानेवारी रोजी सूर्य आणि मंगळाचे द्वैत संक्रमण तुमच्या कारकिर्दीत सकारात्मक बदल घडवून आणेल. नवीन प्रकल्प आणि व्यवसायाच्या संधी उघडतील. उत्पन्न आणि संपत्ती वाढेल. कुटुंबात शांती आणि आनंद राहील. तुम्ही मानसिकदृष्ट्या अधिक संतुलित आणि आत्मविश्वास वाटाल. तुम्हाला मित्र आणि सहकाऱ्यांकडून पाठिंबा मिळेल, ज्यामुळे महत्त्वाचे निर्णय घेणे सोपे होईल.
पाच दुर्मिळ राजयोग सकारात्मक सिद्ध होऊ शकतात. या काळात कामात आणि व्यवसायात प्रगती होऊ शकते. धैर्य आणि शौर्य वाढेल. कामावर नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. नोकरी करणाऱ्यांना पगारवाढ, बोनस किंवा पदोन्नतीची चांगली बातमी मिळू शकते. या काळात व्यावसायिकांना नवीन सौदे, भागीदारी आणि नफा प्राप्त होऊ शकेल. भावंडांकडूनही पाठिंबा मिळेल. दीर्घकालीन समस्या सुटू शकतात. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्या कारकिर्दीत तुमच्या कठोर परिश्रमाची आणि संयमाची परीक्षा घेईल. सुरुवातीला प्रगती मंद असेल. कामात जबाबदाऱ्या वाढतील. व्यवसायात स्थिर परंतु मर्यादित नफा मिळेल. वरिष्ठांशी मतभेद टाळणे महत्त्वाचे असेल. वर्षाच्या मध्यात एक मोठा निर्णय घ्यावा लागू शकतो. स्पर्धात्मक परीक्षा आव्हानात्मक असतील. वर्षाच्या अखेरीस स्थिरता परत येईल. जानेवारीचा महिना मकर राशीसाठी कामाचा ताण आणि खर्च वाढू शकतो. तुम्हाला थकवा आणि ताण जाणवू शकतो, परंतु महिन्याच्या उत्तरार्धात परिस्थिती सुधारण्यास सुरुवात होईल. नातेसंबंधांमध्ये संयम आवश्यक असेल. स्वतःला थोडी विश्रांती देणे देखील महत्त्वाचे आहे. जानेवारीमध्ये सूर्य, बुध, शुक्र आणि मंगळाचे भ्रमण मकर राशीच्या लोकांसाठी शुभ मानले जाते. तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून आणि पूर्वजांकडून आशीर्वाद मिळतील. शनीच्या आशीर्वादामुळे तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. तुम्हाला व्यावसायिक बाबींमध्ये फायदा होईल. पैशाशी संबंधित समस्या देखील हळूहळू सुटू लागतील. मंगळ तुमच्या राशीत प्रवेश करणार आहे, जिथे त्याचे स्थान उच्च मानले जाते. हा काळ दीर्घकाळापासून संघर्ष करणाऱ्यांसाठी खूप शुभ मानला जातो. अपूर्ण कामे पूर्ण होतील, रखडलेल्या योजनांना गती मिळेल आणि तुमच्या आयुष्यात स्थिरता परत येईल. कठोर परिश्रम आणि शिस्तीने पुढे जाणाऱ्यांसाठी हा काळ विशेषतः फायदेशीर ठरू शकतो. मकर राशीच्या व्यक्तींना सूर्याचे नक्षत्र परिवर्तन खूप लाभदायी असेल. हे नक्षत्र परिवर्तन तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. या काळात तुमच्या उत्पन्नात प्रचंड वाढ होईल, तसेच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होईल आणि तुम्ही जमीन आणि वाहन खरेदीच्या दिशेने वाटचाल कराल. जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर तुम्हाला चांगला नफा मिळेल. निर्यात आणि आयात व्यवसाय करणाऱ्यांना चांगला नफा मिळू शकतो.
या काळात मुलांकडून आनंदी वार्ता येतील. मकर राशीवर शनिदेवाचे राज्य असते. त्यांना कृती, शिस्त, संघर्ष आणि चिरस्थायी यशाचे प्रतीक मानले जाते. परिणामी शनीच्या राशीत तयार झालेला हा पंचग्रही योग सामान्य योगांपेक्षा अधिक शक्तिशाली आणि फलदायी मानला जातो. मेहनती, जबाबदार आणि दीर्घकालीन योजना आखणाऱ्यांसाठी हा योग निर्णायक ठरू शकतो. तर मग जाणून घेऊ जानेवारी दोन हजार सव्वीसच्या मध्यात होणाऱ्या पंचग्रही योगाचा कोणत्या राशींना फायदा होईल. मकर राशीच्या लोकांसाठी जानेवारी महिना भाग्यवर्धक ठरणार आहे. सूर्य स्वतः तुमच्या राशीत प्रवेश करत असल्याने हा काळ विशेष फलदायी मानला जातो. उत्पन्नात लक्षणीय वाढ होऊ शकते. नवीन उत्पन्नाचे स्रोत सुरू होण्याची शक्यता आहे. जमीन, घर किंवा वाहन खरेदीचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. गुंतवणूक केलेल्या पैशातून चांगला नफा मिळेल. आयात, निर्यात, व्यवसाय, सरकारी कामकाजाशी संबंधित लोकांना मोठा फायदा होऊ शकतो. कुटुंबात आनंदाची बातमी येण्याची शक्यता असून मुलांकडून समाधान मिळेल. मकर राशीसाठी हे पाच राजयोग करिअर आणि व्यवसायाच्या दिशेने स्थिरता व गती देऊ शकतात असे संकेत आहे. बराच काळ रखडलेली कामे मार्गी लागण्याची शक्यता असून वरिष्ठांकडून कौतुक किंवा जबाबदारीत बदल जाणवू शकतो. नोकरीत पदोन्नती, वेतनवाढ किंवा नव्या भूमिकेची संधी मिळू शकते अशी चर्चा आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये मोठ्या करारांची चर्चा, नवीन भागीदारी किंवा आर्थिक उलाढालीत वाढ दिसून येऊ शकते. मेहनतीला योग्य दिशा मिळाल्यास परिणाम समाधानकारक ठरू शकतात. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.